आहे हा बघा, अरे वा, एक नंबर साईज आहे.
साईज मस्त आहे पण.
साईज बघा, खतरनाक मोठी साईज आहे. हे बघा इकडे पण एक झालाय.
ते पण आहे, लागला घेतलं पण.
अरे बापरे, बघा, बापरे सॉलिड रे यार, एक नंबर खतरनाक.
भेटले.
कसं तिथं एक नंबर ना, एक नंबर भारी खतरनाक एकदम भेटलाय.
एक नंबर भारी. पीस बघा कसला भेटलाय तो, काळा काळा एकदम.
हा पटापट भेटतात पण आता मजा येते आहे. अरे बापरे बापरे, मोठी साईज, जोडो जोडो, अच्छा गावात खतरनाक रे यार, एक नंबर.
खतरनाक काम झालंय. कांदल पण आलाय, कांदल.
हे बघा त्याच्या कसे बसले एकामेकाच्या कुशी दे बघा, खतरनाक यार. मिठी मारून बसले, मिठी मारून नवरा बायको सारखे.
लय बुडा झालेला मगाशी.
अरे वा, एक नंबर. सतीता कसं वाटतंय तुला?
काय खतरनाक, एक नंबर भारी भेटले.
एक नंबर, पोल मचाएंगे आता. अरे इकडे पण एक गाडा आहे, बघूया जिल्ह्याला काय भेटतंय तर. आहे आहे वाटतं कुर्ली, वाटतं मोठी आहे काय? हे बघा कुर्ली आहे, कुर्ली दाखव बाबू इकडे. ही बघा खतरनाक यार कुर्ली आहे, एक नंबर. ही बघा, ही आजची खेकडे आहेत, किरणदा गेला त्या.
4 डझन आहेत, 4 डझन. ही आणि ही.
ही बघा, ही आणि ही, ही 4 डझन एकूण खेकडे आहेत आणि ही कालची आहेत ना.
हे कालचे आहेत.
हे बघा, तर माल बघा बंपर फुल स्टॉक. काय खेकडे भेटले तर एक नंबर, फुल काम झालं एकदम मजेत.
हे घेऊ जरा घंटा केला.
हे बघा मोठे मोठे आपल्याला धांडे दिसतंय, धांडे.
200 200 300 300 400 400 ग्रामचा एक एक खेकडा आहे.
हे बघा कुर्ल्या धांडे. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो तुम्ही बघताय, तुम्हाला म्हटलेलं की मी सतीश दादा आणि किरण दादा आज श्रीवर्धनच्या खाडीमध्ये आलो आहे आणि आपण ज्या होडीमध्ये आलो आहे त्याच्या होडीत आहे बाबू आणि आपला मित्र, त्याला शिटूक म्हणतात, नाव नाही मला आठवत, नितेश
रुपेश.
रुपया भाऊ,
ना,
रुपेश रुपेश
रुपया रुपया.
रुपेश, रुपेश चौलकर.
रुपेश चौलकर.
आम्ही एका होडीत 5 जण आहोत आणि दुसऱ्या होडीमध्ये आपल्याला दिसतोय विघ्नेश आणि सोनू. तर आता आपण बघतोय किरण दादा आहे तिकडे, तिकडे सतीश दादा आहे, इकडे बाबू आहे ना, तो बघा आयराचे घास हे करतोय.
नमस्कार. आयरचे घास लावतोय आता.
तर आपण ना श्रीवर्धन खाडीमध्ये आज फुल धमाल येणार आहे खेकड्यांची व्हिडिओ बघण्यासाठी. तुम्हाला अगोदर पण मी दाखवली श्रीवर्धन खाडीतली व्हिडिओ, पण पावसाळ्या टायमामध्ये एवढी खेकडे येतात ना इथे प्रमाणाच्या बाहेरच. तर ही व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बनून राहा, कारण आपल्यासोबत सतीश दादा पण आला आहे. तर सतीश दादाला बघूया कसा अनुभव आहे तो, कारण आज श्रीवर्धन खाडीतला खतरनाक आपल्याला अनुभव भेटणार आहे बघायला.
फुल धमाल मजा येणार आहे. आम्ही खतरनाक, एक नंबर.
बघा सतीश दादा सांगेलच तुम्हाला,
आम्ही आहे ना खेकडे पकडतो, किरणासोबत पकडले आणि तो आपला निंगावले भाऊ आपले दादा आहेत त्यांच्यासोबत पण गेलेलो. खेकडे बघितलेत, पण त्याच्यापेक्षा पण खेकडे इकडे भेटतायत. म्हणजे आपल्याला एकापेक्षा एक सरस माणसं भेटतायत. तर एक्सपिरियन्स लय भारी असणार आहे, कारण काल यांनी पण जवळजवळ 150 50च्या वर 100च्या आसपास नेलेत ना, का 100-150
नाही पण किती तरी पण 7 किलो. 7 किलो होते सगळे.
काल 7 किलो होते, 7 किलो
7 किलो नेले. हा, पण ते 2-3 दिवसाची जमा करून मला वाटतं काल एक 100च्या वर खेकडी झाली असतील त्यांची. ते 2 दिवसाचे हे एकत्र जमा करून.
काल मी दाखवलं तुला पण, कारण आम्ही जेव्हा आलो ना रात्री तेव्हा बघितलं ना, खूप म्हणजे 3.5 काय 4 डझन खेकडी मोठी आणि बाकीची छोटी साईज होती ती वेगळी.
हा, टपात भरलेले आहेत. हा
आणि इकडे बघा बाबूने ना जे आपल्या आयराचे घास आहेत ना बाबू,
आहेर.
हा,
हे आयराचे घास आहेत हे बघा इकडे.
त्या आयराचे घास आहेत ना ते पागोळीला लावायचे आहेत आपले. किती गाड्या आणल्यात बाबू?
पागोळी लावायचे.
70.
इकडे 70 गाड्या आहेत. आणि सोनू तुझ्या गाड्या आहेत किती गाड्या आहेत?
79, 79.
त्या होडीमध्ये ना 79 गाड्या आहेत तिकडे. तिकडे पण आपला विघ्नेश आहे ना तो पागोलीला घास लावतोय म्हणजे झिल्ल्यांना. आणि इकडे बाबू पण आहे बघ घास कापतोय पागोलीला.
आधी घालवायचं सगळे,
हे सर्व इकडे गाड्या टाकायला सुरुवात केली आपण.
घालवाच घालवा.
आणि नंतर आपली होडी आहे ना इथपर्यंत आपली अशी होडी येईल आणि तिकडे नंतर आपल्याला ओढायला लागेल भरती या टायमामध्ये.
तिकडे ओढायला जा पुढे पुढे काय काय
हां, आणि सतीश दादाची पण आपली फर्स्ट टाइम व्हिडिओ आहे श्रीवर्धन खाडीतली, फर्स्ट टाइम व्हिडिओ आहे.
श्रीवर्धनला फर्स्ट टाइम आला खाडीत, म्हणजे खेकडे पकडायला.
खेकडे पकडण्यासाठी ना श्रीवर्धनला फर्स्ट टाइम आला आहे सतीश दादा.
हो,
आणि पावसाळ्यामध्ये भरपूर खेकडे भेटतात ना इकडे,
आणि सतीदादाला आज खूप मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे बघूया. हे बघा
तो पाणी भरलं की वरती पेवेल.
ही जी निशाणी असते, हा बुच्चू असतो ना तर आपल्याला समजायला पाहिजे.
आपला पहिला राऊंड करताना एवढा पाणी नाही भरणार ना की भरेल
भरेल.
हा बुच्चू असतो ना तर झाडावरती दिसला ना की समजायचं आपला इकडे गाडा आहे.
दुसरा राऊंड.
त्यासाठी चिल्ली खतरनाक असा सीन वाटतो आपल्याला इकडे बघा,
सुंदर असा निसर्गरम्य श्रीवर्धन.
निसर्गरम्य श्रीवर्धन बघा, खतरनाक सीन आहे एकदम.
हो,
पण तिकडे आतमध्ये भेटले तर ए इकडे इकडे.
कोयतीने खंदवलेत.
कुठे टाकू?
आपलं गाडा टाकायचं काम आहे ना अजून चालूच आहे, अजून भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे. बघा
70 झाली झाली काय?
70 आहे 70. हे बघा आम्ही इकडे गाड्या टाकायला सुरुवात केलं. आणि हे बघा इकडे डुक्कराचे पाय पण दिसतात. इकडे जंगलामध्ये ना डुक्कर पण असतात. हे बघा हे डुकराचे पाय आहेत बरोबर ना रे?
हो
हे बघा जंगली डुक्कर म्हणतो ना आपण, हे बघा हे डुकराचे पाय आहेत. आणि इकडे गाड्या टाकायला सुरुवात करतोय. हा बघा इकडे गाडा टाकलाय. हा बघा, हा बघा इकडे कोंबडीचे पाय आहेत मला वाटतं ना, पाय आहे ना याला?
हो हो, पाय पाय.
हा बघा कोंबडीचा पाय. अजून आतमध्ये चाललोय गाडा टाकायला.
अशा बिलामध्ये खेकडे असतात.
हे बघा इकडे बिल आहे, अशा बिलामध्ये खेकडे असतात. पाणी भरल्यानंतर बाहेर वरती येत असतील ना हे?
हां हां.
पाणी भरल्यावरती वरती येतात. हे बघा इकडे दुसरा गाडा टाकला आपण, 3 गाड्या आणलेले आहे. हा दुसरा गाडा आहे. आणि हा बघा तिसरा गाडा इथे टाकायचा काय? हा बघा तिसरा गाडा इकडे टाकलाय. तर चला परत होडीकडे जाऊया आपण.
आता बिल आहे ना बाजूला.
तर मित्रांनो फायनली ना पहिले आपण नाश्ता करायचा प्लॅन केलेला, पण नाश्ता करायच्या अगोदर ना आपण पहिले बघतोय 10-15 जिल्हे आहेत ना गाडे, ते बघतोय आपण ओढून. तर त्याला जर आले ना तर ओढायला सुरुवात करू, नाहीतर मग पहिले आपण मध्ये नाश्ता करून घेऊ.
ढगामध्ये टाका
तर बघा पहिला गाडा सुरुवात केला आणि पहिल्याच गाड्यात आला बघा
आला आलाय मादी, मादी आली ती पण
मादी.
मादे बघा, खतरनाक आहे एकदम.
एक नंबर.
आम्ही ह्याला कुर्ली बोलतो.
हा, कुर्ली बोलतात.
पहिल्याच गाड्यात आले ना आपल्याला
हो, कुर्ल्या.
पहिल्याच गाड्यात उचवायला सुरुवात.
बघा, पहिल्याच गाड्यात.
मगाशी भेटला, आता एक भेटला.
आणि हे मगाशी एक भेटेल आपल्याला.
सुरुवात.
खूप धमाल येणार आहे, खूप धमाल. बघा मगाशी आपण एक ट्राय केलं ना गाड्या लावताना, तेव्हा एक खेकडा भेटला आणि पहिल्याच गाड्यामध्ये आता एक खेकडा आलाय.
हाय हाय.
हा बघा, आहे मोठा आहे मला वाटतं.
आला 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 आला.
आहे आहे तो बघा तिकडे झाडीमध्ये फसलाय, जिल्हा असतो तो गाडा.
मस्त आहे. साईज पण एक अंगडावर आहे पण.
हा बघा, एक नांगेवाला आहे बघा.
एक नागे.
हा बघा पडला आहे बघा याच्यामध्ये.
हा
हे बघा नाश्त्यामध्ये बघा काय काय आहे. हा फोडणीचा भात आहे, चपाती आहे, कांदा आहे. तिकडे बघा, तिकडे पण फोडणीचा भात आहे, शिंपल्यांचा कालवण ना, शिंपल्यांचं सुकं केलेलं आहे.
इकडे बघा, फोडणीचा भात आहे, सिम्पल सुका चपाती,
आणि इकडे चपाती आहे. सर्व आता रेडी आहे. सतीश दादा, बाबू
फुल धमाल
बघा सर्व फुल धमाल करतोय आम्ही. तर या नाश्ता करायला बसतोय आणि ह्याच्यानंतर ना थोडा नाश्ता वगैरे झाल्यानंतर परत एकदा आपण गाडी ओढायला सुरुवात करणार. तेव्हा तर फुल भरती लागलेली असेल, म्हणजे पूर्ण पाणी भरलेलं असेल, तेव्हा मजा येणार गाड्या पालवायला. तर चला या नाश्ता करायला तुम्ही पण.
या नाश्ता करायला.
फुल. हाय हाय हाय, सुपर आहे.
हा बघा जेवल्यानंतर ना पहिलाच गाडा ओढलाय त्याला, मस्त की मोठा गाडा हे आलाय खेकडा.
नाश्ता केला आता आणि उचलायला सुरुवात केली.
हा
सगळ्या पहिल्या एक दोन जाळे उचलले तेव्हापासून कंटिन्यू भेटत चालले.
हा
इकडे पण आहे,
तर चांगला मोठ्यापैकी आलाय असा. हा बघा,
छोटा आलाय ना
हा बघा आहे, हा बघा आलाय,
शेंगा, मीडियम साईज आहे ना.
साईज मीडियम आहे. तिकडे बघूया,
गेला आहे
गेला होता.
गेला ना. हा बघा घास खाल्ला आणि गेला बघा.
100%.
तर बघूया याला गाड्याला येऊ दे मला तर वाटतंय.
यात काय
हा बघा बापरे, हा बघा शाबास, अशा साईज यायला पाहिजे.
हाय,
बघा मी म्हंटल की येऊ दे म्हणून, आणि साईज बघा साईज.
बर सुपर. चिखल घेऊनच आलाय तो.
हा बऱ्याच गाड्यांना आपलं दिसले नाही आलेलं, 3-4 गाड्यांना. हा बघा साईज बघा, ह्याला काय बोलतात, धांडा.
धांडा.
धांडा बघा, असे धांडा यायला पाहिजे.
हा कमीत कमी 250 ग्रामचा आहे.
250 ग्रामचा ना, 250 ग्रामचा धांडा आहे बघा, असे यायला पाहिजे ना रुपये भाई.
मस्त भेटलाय. मजा.
हा बघा याला बघूया काय भेटतं. हा बघा याला पण आला खेकडा.
अरे आला याला पण.
हा छोटा आहे ना, हा बघा छोटा आहे. हे बघा खेकडे बघा, मगाचा पण खेकडा सत्याने ह्याच्यात टाकलाय, 2 खेकडे.
चला जाऊ दे तिकडं.
थांब थांब, धरून ठेव, धरून ठेव.
ते भेटलं की मजा येते जरा.
हा बघा इकडे बघूया याला काय भेटतंय काय.
आलाय आला.
आलाय?
आईच्या गावात हवं दोन आहेत सुपर.
अरे बापरे, दोन आहेत, मोठे आहेत ना, एक मोठा एक बारका आहे ना.
एक नंबर कडक यार,
एक नंबर आहे बघा. आता मजा येत आहेत, भेटायला लागले, सुरुवात झाली आता.
कडक.
अभी तर सुरुवात आहे बरोबर ना. एक मोठा आहे एक छोटा आहे, पण बऱ्यापैकी साईज आहे.
माझे नर्मदे नवरा बायको आले,
साईज बघा, साईज बघा, खतरनाक. श्रीवर्धन खाडीतले चिंबोरे.
नवरा बायको आले.
नवरा बायको आलेत आणि आपण सगळे वराडी.
नंबर आहे, मोठा आहे.
हे बघा मोठ्या साईजचा आलाय आता खेकडा.
कांदरमधला छोटा.
हा आलाय बऱ्यापैकी येतात मोठे मोठे. येऊ दे आता. इकडे आतमध्ये आपल्याला 4-5 भेटले ना मोठे इकडे त्या साईडला, इकडे आतमध्ये टाकलेले गाडी, त्याला काम होऊन जाईल आपलं ना.
11 झाले.
आता भेटतील.
हा आणि बघा एक्सपिरियन्स बघा इथला खाडीतला.
एक्सपिरियन्स भारी आहे. खेकडे उचलायला जातं, बघितलं जातं तर खेकडे भेटायला लागले गावात.
<laughs>
मजा येते भेटायला लागले की.
खतरनाक आहे बघा. अजून इकडे पण गाड्या टाकले आपले. ह्या गाड्यांना पण भेटायला पाहिजे, प्रत्येक गाड्याला भेटले ना गाड्यांना मजा येईल.
आलाय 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 आलाय,
आलाय बापरे, बघा मोठ्या साईजचा आहे परत.
12.
कडक आहे. दाखव.
12. हा बघा ते आपलं एक डझन झालेत आपली ना.
भारी ना.
हा बघा साईज बघा साईज.
हा
इकडे ना दोन्ही पण आलेत ना या पालामध्ये, या पालामध्ये दोन्ही इकडे दोन्ही पण आलेत आहेत.
हो
सक्सेसफुल झाला इकडे.
सक्सेसफुल झालाय.
अजून इकडे 2-3 असतील ना.
अजून हे बघ इकडे पण आहेत. हा बघा आपण इकडे बघूया आता.
इथं आहे, हा इथं
याला पण आलं ना तर काम होईल.
डेंगी आहे, डेंगी आहे.
हा बघा आलाय,
आलाय.
छोटा
छोटा आहे पण याला.
कसली आहे मादी आहे.
ही बघा छोटी साईज आहे याला. ही बघा आहे
आला.
आलाय, मोठा आहे बारका आहे? हा बघा मोठा आलाय, दाखव.
हां बाहेर काढ.
हे बघा तुम्हाला दाखवतो, मोठा आलाय खेकडा, आपल्याला दिसेल. थांबा, हा बघा बाहेर आलो आपण. हा बघा बऱ्यापैकी आहे खेकडा. हा बघा साईज बघा.
हा बघ.
हा बघा बापरे, हा बघा मोठ्या साईजचा आहे, एक नंबर यार मित्रांनो, खरोखर खतरनाक आला.
कसला आलाय
हा बघा साईज बघा, एक अंगडावाला.
एक अंगडावाला आलाय.
आपण मोठाच पीस आहे ना याच्यामध्ये जाणार,
हो एक नंबर.
एक नंबरच्या पीसमध्ये जाणार. हा बघा सॉलिड मोठा आला रे, एक नांग्यावाला आहे ना, एक नांग्यावाला आलाय. बघा दुसऱ्याला बघूया आता.
लागला लागला, परत परत लागला. बघ.
अरे बापरे बघा शाबास कडक यार, एक नंबर काम झालंय आपलं यार मित्रांनो, खतरनाक मजा येते ना सतीशा, एक नंबर फुल मचाएंगे.
हा बघ कांदा कांदा
कांदल कांदल खरोखर अशी भेटली ना तर मजा येईल, खरोखर भेटायला पाहिजे. काय बाबू भेटतील ना बाबू?
भेटतील मग काय.
बाबू तर मन खुश व्हायला पाहिजे बस.
बघ गावात माझी माझी आहे.
अरे वा अजून एक खतरनाक छोटी आहे पण एक नंबर सॉलिड काम झालं आपलं मित्रांनो.
परत टाकूया.
सतीश बोलतो परत टाकूया.
परत टाकूया.
दादा एक
एक मारूया एक फेरी मारूया काय?
मजा वाटतात ना मासे आले की पटापट पटापट. हा हे बघा आता ह्याला बघूया आपण.
लागला मोठा.
अरे बापरे, आपण अजून एक, अरे माझ्यात पाणी उडाला अंगार. अरे एक नंबर, ही पण मोठीच साईज आहे ना पण. एक नंबर मित्रांनो, पटापट पटापट भेटतात खतरनाक एकदम.
आता मी करतो सूट. लागलेत मजबूत आम्हाला, कंटिन्यू लागतात आता.
हा
ह्या 4-5 जाळ्यामध्ये सगळ्यामध्ये
आहे हा बघा, अरे वा एक नंबर साईज आहे.
साईज मस्त आहे पण
साईज बघा खतरनाक मोठी साईज आहे आणि मजा येते आता बघण्यासाठी पण. खेकडे पटापट पटापट भेटत चालले, एक नंबर.
असे भेटले तर बरं. आपण तिकडून इकडे आलो डायरेक्ट.
हा एक नंबर मजा येईल, एक नंबर. हे बघा इकडे पण एक झालाय.
इकडे पण आहे लागणार इथं पण.
अरे बापरे बघा, बापरे सॉलिड रे यार, एक नंबर खतरनाक.
भेटले एक नंबर भारी.
कसं तिथं एक नंबर ना, एक नंबर भारी खतरनाक एकदम भेटलाय.
पीस बघा कसला भेटलाय तो, काळा काळा एकदम एक नंबर.
हा
आम्ही आहे ना तिकडे कंटाळलेलो, दुसऱ्या ठिकाणी आलो आता.
हा इकडे भेटत चालायला लागलेत ना पटापट पटापट आपल्याला.
आता इथे परत टाकणार आम्ही. <laughs>
काय नाही, परत टाकलं तर आपण घरी जाणार कसे पण.
भेटणार आपल्याला काय ना काहीतरी.
हा बघा पटापट पटापट भेटतात, पण आता मजा येते आहे. अरे बापरे बापरे, मोठी साईज, जोडो जोडो, अच्छा गावात खतरनाक रे यार, एक नंबर.
खतरनाक काम झालंय. कांदल पण आलाय, कांदल
हे बघा त्याच्या कसे बसले एकामेकाच्या कुशीत, हे बघा खतरनाक यार, मिठी मारून बसले, मिठी मारून नवरा बायको सारखे.
लय मोठा झालेला मगाशी.
अरे वा एक नंबर. सतीता कसं वाटतंय तुला?
खतरनाक एक नंबर भारी भेटले.
एक नंबर पोल मचाएंगे आता ना. म्हणजे किती आपण बारीक बारीक 7-8 ना, 7-8 आणि बघितलं ना त्याच्यामध्ये मोठे मोठे खेकडे ना परत.
7-8 पकड सगळ्यामध्ये भेटले, सगळ्यामध्ये भेटले.
हा खतरनाक भेटले तर. बाबू कसं वाटतं तुला?
एक नंबर वाटत.
एक नंबर. स्टार्टिंगला भेटले ना खेकडे, आता खुश झालोय.
बाबू बोला इकडे टाकूया मध्ये भेटणार. बाबू बोला बरोबर बोलला.
हा भेटले भेटले आपल्याला खतरनाक. पाला टाकतो आपण याच्यामध्ये आतमध्ये खेकड्यांमध्ये.
हा
याची पा.
हे बघा याच्यामध्ये खेकड्यामध्ये ना हा जो
हो ना.
उतर उतर उतर.
खाजनाचा पाला असतो ना टाकतोय.
आबा आला मोठा, आबा आला मोठा.
आता एक गाडा मला वाटतं फेल गेला वाटतं, एक काय दोन गाडे.
हा पहिला एक गाडा फेल गेलाय.
अरे बापरे, हा बघा मोठ्या साईजचा खेकडा यार. याला काय बोलतात, काळे काळे कांदळ ना, ही कांदळ आहे बघा मित्रांनो.
कांदळ कांदळ
ही रेड कलरची असली ना की कांदळ.
रेड कलरचा ना, हा वेगळा असतो.
ही बघा खतरनाक
कांदा आहे ना, रेड कलरचा असतो.
रेड कलरचा आहे.
इकडे प्रकार असतात, एक रेड आणि व्हाईट.
बघून आली
ही बघा खतरनाक रे. ही बघा एकाच गाड्यात दोन आले खेकडे मोठी. जोडपा आलाय, जोडपा ना, जोडपा बघा सॉलिड लागलीत पण ही खतरनाक आली आहेत एकदम मस्त.
जोडपा.
मजा आली,
एकाच गाड्यात दोन आली आहेत मोठी मोठी.
लय मजा आली.
आता मजा येते, पटापट पटापट खेकडे लागतात. इकडे पण एकाच दुसरे आलं ना मजा. हा बघा आला अजून एक, अजून एक मोठा आहे रे, सॉलिड कामच झालं आपलं. बघा एक नंबर यार, एक नंबर मित्रांनो.
मादी भेटली रे टेकून
आता खरी मजा येते, आता तर सुरुवात झाली आपली.
जबर.
सर्व मोठे मोठे खेकडे भेटलेत ना आपल्याला, झाले असते ना 20-22 होऊन गेले असते ना.
आता मजबूत भेटले, आता मजबूत भेटले इथे.
10 आत्ता 10 भेटली.
इथल्या इथेच भेटले जास्त.
आता 10 भेटली म्हणजे अगोदर 15, आता 10, 25 एक मोठे खेकडे भेटलेत. अजून आपले जिल्हे पालवायचे आहेत.
आहे बाहेर काय
बार काय.
हा बघा बारक्या साईजचा आहे, छोटासा
काहीच नाही.
पण एक पण वेस्टेज जात नाही का?
ना, वेस्ट जात नाही ना, पण आता पण बरेच आलेले आहेत.
नाही, मी तुम्हाला मगाशीच बोललो ना, एखादा फुकट गेला तर.
हा
हा इकडे मग आम्हाला म्हटलेला रुपेश दादा की ह्या गाड्यांना ना प्रत्येक जिल्ह्याला एक तरी भेटणारच, कारण इकडे खेकडे भेटतातच.
तिकडे भेटणार काय ते.
आणि बघा इथे मोठ्या साईजचा आला आता एक
एक नांग्याचा आहे.
एक नांगेच आहे,
नांग्याचा. ही बघा साईज, बघा साईज खतरनाक एकदम.
कडक आहे, म्हणजे सगळा वसूल आहे.
हो,
बघा पटापट पटापट भेटतात मित्रांनो, मजा येते खूप. आलाय आलाय कुठे आहे?
आला आला आला.
अरे बापरे, हा बघा एका नांगेवाला आणि खतरनाक रे मोठा आहे.
11 झाली.
आई शपथ,
हा बघा सॉलिड यार, खतरनाक यार, एक नंबर साईज आहे, बिग साईजचा एकदम.
बिग साईज.
फिक्स आहे.
हा एकदम मजा येते आता.
आता भारी, आता भर आली,
आता कुठे टपाला रंगत आली.
आता आता थोडी मजा वाटते मित्रांनो. कशी वाटते व्हिडिओ तुम्हाला? जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पुन्हा आपल्या
आमच्या यश भाऊला
बघायला मिळतील
चॅनलवर बघायला भेटणार आहेत. बघा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होतोय, कारण पहिले स्टार्टिंगला तर आलेत नाही, पण आता असा धुमाकूळ घातलाय ना खेकड्यांनी, एकदम खतरनाक.
आता परत. खतरनाक. हे बघ चिंबोरी
हा बघा अजून एक आलाय, छोटा आहे पण एक नंबर. पटापट पटापट गाडी उचलतोय, सॉलिड पूर्ण खदलवून टाकलाय, पूर्ण खदलवून.
बाजू बाजू
आप बघा, अरे साईज बघा, साईज हा बघा, बोललो ना मित्रांनो, खदलावून टाकलाय,
हा बघ,
डझनभर झाली.
खदलावून.
हा
एक नंबर साईज यार, खदलावून टाकलाय पूर्ण,
कडक गेला
मग इथं गिरो.
एक नंबर.
ना तोच होता मला वाटतं.
हा मजा येते, मजा येते पकडण्यासाठी खेकडी. हा बघा आला, एक नंबर यार, ही पण मोठी साईज आहे.
एक अंगवलेच आहे सगळे.
ही बघा इकडे एक आंगड्यावाले भेटतात ते सगळे, बहुतेक एक आंगड्यावाले भेटलेत,
अरे एक अंगवलेच भेटतात सगळे. एक आंगडा कुठे घेऊन गेले ते?
काय माहिती, बऱ्यापैकी भेटतात ना, मजा वाटते आता पण पकडायसाठी पण.
13 झाली.
हा बघा इथे
एकच आता ह्या पालवणीला ना मोठे 13 आंगडे भेटलेत आहेत.
उभे झाला बारका
हा बघ एक आलाय,
हा बघा बारका, एक पण जिला फुकट जात नाही.
एक पण दिला फुकट जात नाही,
हा क्वचित गेला तर मला वाटतं, नाही तर सगळ्यालाच येतात आहेत ना.
सगळ्याला भेटतात.
तर तुम्हाला मी लास्टला दाखवून आपण घरी गेल्यावरती जेव्हा खेकडी जेव्हा बांधायला सुरुवात करू ना तेव्हा समजेल तुम्हाला, दाखवू किती खेकडे भेटलीत ते.
तेव्हा दाखव, तेव्हा तिथे दाखव.
हा बघा ह्याच्यामध्ये पण आलाय, ए जाईल जाईल वाटते, बिना आंगड्यावाला का आपण?
हा पण आहे बिना आंगडेवाला, बिना आंगडेवाला आहे.
हा बघा बिना आंगड्यावाला परत एकदा.
अरे हे आंगडे घेऊन गेले कुठे?
काय समजतोय, एक आंगडा एक नांग्यावाला बिना आंगड्यावाले असेच भेटतात ते बघा.
हा हा मस्त आहे.
साईज बऱ्यापैकी आहे ना. हे बघा आम्ही पाण्यात उतरून ना इकडे पाण्यात उतरलोय आणि जातोय काय जिल्हे पालवायला. तिकडे सतीदादाला होडीत बसवलाय आणि आम्ही येतोय इकडे खेकडे बघून. पायाखालती पण मला वाटते खेकडे असतील मला वाटते भाऊ, पायाखालती पण लागत असतील ना खेकडे. अगं इकडे ठेवला आपण ओढून आहे, नंतर जाताना घेऊन जाऊ तिकडे. आता ओढायचं आपल्याला, बघूया काय काय भेटतं अजून, भेटतात काय. आलाय हा बघा साईज बघा, हा बघा एक जे जिल्हा आहे ना फुकट जात नाही. हे बघा याच्यामध्ये बघा दोन आहेत, दोन खेकडे आलेत आहेत.
किती मोठा आहे.
अहो इकडे पण एक गाडा आहे, बघूया या जिल्ह्याला काय भेटतंय तर.
कुर्ले
आहे आहे वाटतं कुर्ली, वाटतं मोठी आहे काय? हे बघा कुर्ली आहे, कुर्ली दाखव बाबू इकडे. ही बघा खतरनाक यार कुर्ली आहे, एक नंबर. भरपूर मजा येते आता.
आता मोठा धरा ठेवतो.
हा बघा अजून इकडे एक जिल्हा आहे. मला वाटतंय आपण जिल्ह्याला भेटेल म्हणून. तिन्ही पण जिल्ह्याला आलेत ना इकडे आले ते बाबू, तिन्ही पण.
तिन्ही पण गेला.
आता बघूया चौथ्याला, चौथ्याला पण आलाय बघा. बारीक साईजचा पण मस्त आहे, एकदम मोठा आहे बऱ्यापैकी आहे. पण ही बघा खेकडी, ही आता आम्ही पाण्यात उतरून जे पालवतोय ना पागोली, कारण पाणी ओटायला लागलं आता, त्यामुळे पाण्यात उतरलोय.
चार भेटलीत. पाणी ओटला तरी किरे भेटतात आहेत.
पाणी ओटलंय तरी खिरी भेटतात बघा. तर बघा मित्रांनो, फायनली आपण खाजनातून बाहेर पडलोय. आपण इकडे पाठीमागे होतो आणि पाठीमागून ना आपण त्या खाजनातून बाहेर आलोय. आणि इकडे ना समुद्र, समुद्र या साईडला, इकडे अरबी समुद्र. आणि इकडे प्रोजेक्ट चाललाय श्रीवर्धन जो दांडा आहे ना तिकडे जेटी बांधतात मोठी, ते तिकडे प्रोजेक्ट चाललाय. आणि या साईडला बघा, या साईडला आपली सगळी वस्ती दिसते श्रीवर्धन. आपण इकडनं सकाळी गेलेलो. तर फायनली आपण आता घरी जाणार आहोत आणि घरी गेल्याच्या नंतर आपल्याला समजेल किती मोठे मोठे खेकडे आहेत आणि किती छोट्या साईजचे खेकडे आहेत ते. तरी बघा श्रीवर्धन मुलगाव कोळीवाडा.
ही आज भेटली नाही.
तर मित्रांनो हे बघा आपण घरी आलो आहे. आणि घरी आल्यावर ना पहिले किरण दादाच्या होडीला गेला ना, त्या होडीला खेकडे बघा किती भेटले. ही भेटली आहेत ना, ही बघा, ही आजची खेकडे आहेत, किरणदा गेलेला त्या.
हा हे आणि 4 डझन आहेत, 4 डझन. ही आणि ही.
ही बघा ही आणि ही, ही 4 डझन एकूण खेकडे आहेत. आणि ही कालची आहेत ना.
हे कालचे आहेत.
हे बघा, तर माल बघा बंपर फुल स्टॉक. काय खेकडे भेटले तर एक नंबर फुल काम झालं एकदम मजेत. हे बघा मोठे मोठे आपल्याला धांडे दिसतंय, धांडे.
200, 200, 300, 300, 400 अशा ग्रामचा एक खेकडा आहे.
हे बघा कुर्ल्या किती ग्रामचा आहे
400, 300, 500, 200 अशा ग्रामचे खेकडे आहेत.
हे बघा, मोठ्या मोठ्या साईजचे आहेत.
मोठे साईज.
हे बघा तिकडे काका आहेत ना, इकडे सतीश दादा पण आहे आपला, एक नंबर भेटले.
हो मस्त एकदम जबरदस्त
आणि इकडे बघा, इकडे पण काका आहेत ना खेकडे बांधतात आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो खेकडे कशी बांधतात ते पहिले. हे बघा हा खेकडा काढलेला आहे.
शॉर्टिंग किती आहे?
आणि आता बघा पायाजवळ पकडून ना ही जी रशी असते ना, ही रशी, या रशीने बांधतात. मोठ्या साईजचा खेकडा आपण हा बघा कसा बांधतात. बघा दोन हे जे नांगे असतात ना, नांग्यातून टाकलेत आणि पाठीमागच्या साईडला बांधतायत.
350 ग्रामचा आहे.
350 ना, हे बघा 350 ग्रामचा भरपूर खतरनाक.
काल 600 ग्रामचा होता एक.
बघा काल ना 600 ग्रॅमचा एक खेकडा भेटलेला. इकडे सगळ्या इकडे बघा, तिकडे पण आपल्याला खेकडे बघायला भेटतात आहेत आणि इकडे पण खेकडेच आहेत. आपण जे फायनली तुम्हाला दाखवतोय, आपण ज्या होडीमध्ये गेलो ना, बाबू, रुपेश, सतीश दादा आणि मी. सतीश दादा भारी खेकडे भेटलेत ना आपल्याला, एक नंबर खेकडे भेटलेत आणि मोठे मोठे साईजचे.
जबरदस्त भेटले. आणि सगळ्यांच्या घरी खेकडेच खेकडे.
हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवतो खेकडे बघा आपले बांधायला सुरुवात केलेली आहेत. कसे बांधतात ना बघा, दोघं दोघं बांधतायत, रुपेश पण बांधतोय आणि बाबू पण बांधतोय. पटावर पटावर खेकडे बांधतायत.
बाबू किती तरी पण 2.5 डझन असतील ना?
आपले 2.5 डझन होते.
हे बघा स्टॉक बघा, आपला स्टॉक बघा याच्यात ठेवलेला बघा किती आहेत खेकडे बघा. हे बघा खेकडे, हा बघा कशी बांधली बघा.
बिग साईज.
हा एका नांग्यावाला बांधलाय, खतरनाक एकदम खतरनाक.
कांदल कांदल.
हे बघा कांदळ, एक नंबर खेकडे भेटले आहेत. तर फायनली मित्रांनो आपण आता बघितलं, तुम्हाला दाखवले, घरी आलोय. घरी येऊन ना सर्व फ्रेश वगैरे झालोय आता आम्ही. आणि पहिले चहा पाणी वगैरे सर्व करून घेतले कारण भूक लागलेली. आणि सतीशदा, किरणदा आणि मी, किरणदा आहे ना तो दुसऱ्या होडीमध्ये गेला, सतीशदा आणि मी एका होडीमध्ये गेलेलो. तर आम्हाला भरपूर सारी खेकडे भेटली आणि तुम्हाला मी दाखवली या श्रीवर्धन गावामध्ये किती खेकडे मारतात. नाही नाही म्हटलं ना तरी दिवसाला तरी पण बोललं ना आपण 3 नाही तर 4 नाही तर 5,000 खेकडी मोठ्या साईजची ती पण मारतात.
हो,
भरपूर खेकडे बघितले ना सतीशदा?
भरपूर मजा आली.
तर सतीशदानी पण खूप खतरनाक एक्सपिरियन्स घेतला आहे. सतीशदाची मला वाटतं पहिली व्हिडिओ असेल नाही जास्त खेकडे पकडण्याची, ही फर्स्ट व्हिडिओ आहे मित्रांनो.
हो, अशी जास्त खेकडे पकडायची फर्स्ट व्हिडिओ आहे अशी.
तर तुम्ही बघितलात आपण खतरनाक मासेमारी केलेली आहे खेकडे मासेमारी.
कारण हो.
तर मित्रांनो हे तुम्हाला व्हिडिओ आवडले काय? व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा पुन्हा भेटत राहणार आहोत. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.
See you.